ऐका ना, विदेशात जायची तयारी करताय? मग आता तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, ना पुणे, ना मुंबई, ना बडोदा, कारण ESPI तुमच्यासाठी घेऊन आलाय स्टडी फॉर अब्रॉड शहाद्यातच. यांचं प्रिपरेशन सेंटर कुठे सुरू झालंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी नुपूर आणि मी उभी आहे पटेल रेसिडेन्सी जवळ असलेल्या ओम हॉस्पिटल कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आणि इथे तुमच्यासाठी, हो फक्त तुमच्यासाठी सुरू झालंय ESPI study abroad centre.
ESPI विषयी तुम्हाला माहिती झालीच असेल, तरी थोडक्यात सांगते. इथे तुम्हाला उत्तम coaching, affordable abroad study package तसंच तुमच्या विदेशातल्या भटकंतीचे बजेट प्लॅनिंग करून मिळेल. म्हणजेच तुम्हाला भारतातून विदेशात जाईपर्यंतची संपूर्ण तयारी इथेच आपल्या शहाद्यात. यांच्या स्टडी सेंटरमध्ये AC coaching classroom, तसंच प्रत्येक टॉपिक समजावून सांगण्यासाठी डिजिटल स्क्रीन आणि प्रत्येक शंकेचं निराकरण करण्यासाठी प्रोफेशनल स्टाफ आहे. त्यामुळे तुम्ही मोठ्या सिटीत जाऊन विदेश तयारी केली काय आणि आपल्या शहाद्यात केली काय, अगदी सारखंच. त्यामुळे तुमचा आर्थिक भार हलका होणार. सोबतच तुम्हाला 1,21,000च्या विशेष बेनिफिटसह एज्युकेशनल लॅपटॉपसुद्धा फ्री भेटणार आहे. आणि विदेश टूर प्लॅन करत असाल तर काय, ओकेजनली स्पेशल ऑफर्ससुद्धा. ESPIचं प्रशस्त ऑफिस आणि स्टडी सेंटर आपल्या शहाद्यातच आहे. तुम्हाला विदेशात जायचं असेल तर यांचे कोचिंग सीट्स फुल होण्याआधी लवकर व्हिजिट करा आणि भरभरून ऑफर्स मिळवा.
मग आता विदेशवारीच्या फॉर्मल कामांसाठी होणाऱ्या दगदगीला शहादेकर करतील कायमचं बाय बाय, कारण त्यांच्या पाठीमागे उभा आहे ना ESPI. मग उचला फोन आणि डायल करा. यांचा नंबर आहे 9552301122 किंवा 7016077211 आणि यांच्या शहाद्यातल्या ऑफिसला नक्कीच एकदा भेट द्या.